झोपला का ग? कर कामाला सुरुवात आजपासून. हं? हळूहळू आता तुलाच काम करायचंय. स्वयंपाक करून घे हळूहळू आणि गार पाण्यात हात घातला तरी चालेल. डिलिव्हरीला फक्त 15 दिवस झालेत. मी अजून 2-3 दिवस रेस्ट करते. माझी खरंच खूप कंबर दुखतीये. मी करेल काम हळूहळू, जसं मला जमेल तसं. चालेल. मला काय बाई तुझ्या आईवानी सगळं ऐकतं हातात तुझ्या आणून द्यायला जमणार नाही. थोडं काम तू कर, थोडं मी करते. आता तुला बी 15 दिवस झालं, हालचाल करायला पाहिजे. आमच्या वेळेस असं नव्हतं. आम्ही डिलिव्हरी झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी कामं करायला सुरुवात केलेली. काय आजकालच्या पोरींना झाले काय माहीत. बाळ खूप रडतंय, एकदा बघता का नक्की का रडतंय? म्हणजे पोटात वगैरे दुखतंय का तुम्हाला समजेल, बघता? माहेरात काय सारखी मांडीव घ्यायची सवय लावलेली दिसती तू त्याला, त्यामुळंच तो बहुतेक असा रडतोय.
हे घ्या वहिनी तुमचं बाळ, सारखं रडतंय. बहुतेक तुम्ही सांगितलंय आत्याच्या मांडीवर गेलं की रडायचं.
आत्ताशी महिना झालाय त्याला जन्म घेऊन आणि मी त्याला शिकवणार कोणाकडे गेल्यावर रडायचं आणि काय, असं काय नाहीये. बघ बाई, कामाचा बोजा पडतोय म्हणून नाही हो आम्ही बोलत. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुला पण आता तुझं शरीर मजबूत बनायला पाहिजे, थोडी हालचाल करायला पाहिजे. सारखीच जर तू राजा राणीवाणी बसशील इथं बेडरूममध्ये, आमचं कसं व्हायचं? आणि आम्ही बी त्या नातवाला कधी खेळवायचं? आमची बी सवय पाहिजे त्याला. आईच्या घरी निदान बाळ का रडतंय हे तरी आई समजावून सांगायची. निदान 4 कामं केली तरी म्हणायची तरी की थोडा वेळ आराम कर. इथे तेही नाही आहे. खरं तर बाळ म्हणजे यांच्यासाठी फक्त एक ओझं आहे. त्यांना वाटेल तेव्हा चांगलं, त्यांना रडायला लागलं की त्रास, बाकी काही नाही. नाही डिलिव्हरी कर डिलिव्हरी कर आम्ही आहोत म्हणणारे आता सगळेच गायब झालेत. जाऊ दे, माझं बाळ आणि मी दोघंही खूप खुश आहोत एकमेकांसोबत आणि तेच खूप महत्त्वाचं आहे. आम्ही आहोत एकमेकांसाठी ही फिलिंग असणं महत्त्वाचं आहे.